महापालिका निवडणुकांसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या अखेरच्या दिवशी पुण्याच्या क्षेत्रीय कार्यालयात एकच गर्दी पाहायला मिळतेय. बहुतेक पक्षांनी उमेदवारांना अद्याप एबी फॉर्म दिलेले नाहीयेत, त्यामुळे क्षेत्रीय कार्यालयात गोंधळाचं वातावरण आहे. दरम्यान ऐन वेळेला एबी फॉर्म मिळाले तर अर्ज भरता यावा यासाठी सर्व उमेदवार तयारीनिशी क्षेत्रीय कार्यालयात पोहोचलेले आहेत. तसंच उमेदवारी न मिळाल्यास बंडखोरी करण्याचा मनोदय सुद्धा काहींनी बोलून दाखवलाय.
एकवीस फेब्रुवारीला होऊ घातलेल्या महापालिकांच्या निवडणुका या अभूतपूर्व आहेत, कारण निवडणूक अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस उगवला तरीही कोणत्याही पक्षाने त्यांच्या उमेदवारांची अधिकृत यादी अजूनही जाहीर केलेली नाही. एका बाजूला हे असं चित्र तर दुसऱ्या बाजूला फॉर्म भरण्यासाठी क्षेत्रीय कार्यालयांमध्ये उसळलेली ही गर्दी. पुण्यातील घोले रोड क्षेत्रीय कार्यालयामध्ये आपण आहोत आणि या ठिकाणी उमेदवार आणि त्यांचे अनुमोदक, समर्थक यांची या ठिकाणी निवडणूक अर्ज भरण्यासाठी गर्दी झालेली आहे. ते काही आपल्यासोबत उमेदवार किंवा त्यांचे समर्थक आहेत. कोणत्या प्रभागातून आहात आणि कोणत्या पक्षाकडून तुम्ही उमेदवारी भरता आहात?
मी प्रभाग क्रमांक सात मधून उभा आहे आणि शिवसेनेकडून इच्छुक आहे.
एबी फॉर्म मिळालाय का?
नाही येतं ते नाही.
अजून नाही मिळालेला. तुम्ही कोणासोबत आलेलात?
मी आम्ही यांच्यातर्फे आलेलो आहे. प्रभाग क्रमांक चौदा मधनं आलेलो आहे. एबी फॉर्म अजून काही दिलेले नाही त्याच्यामध्ये.
तुम्ही मॅडम?
ड चौदा क्रमांक मधून आले मी, मनसे.
पक्ष मनसेकडून.
मनसे, हो.
एबी फॉर्म मिळालाय?
हो. फॉर्म नाही भेटला.
अजून नाही तर ही परिस्थिती आपण वेगवेगळ्या पक्षाचे जे काही इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्या या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या बोलक्या आहेत.
अजून नाही मिळालं.
या प्रतिक्रियांच्या व्यतिरिक्त आणखी काही सांगण्याची गरज नाही. अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये आज अखेरच्या दिवशी राजकीय पक्षांना आणि उमेदवारांना त्यांचे अर्ज भरण्याची कसरत पार पाडावी लागणार आहे. कॅमेरामन अमोल गवाळे, मंदार गोंजारी, ABP MAJHA, पुणे.